ही असत अळंबी.
इकडे तिकडे.
त्या साईडला बनत तकडे बनत आणि त्या खालच्या साईडला आपले माड असत. पुढसून काय नाही चाललं त्याच्यात बनत त्या साईडला मागच्या साईडने. आणि धडपडाक होता बुजुरा आकाडो किडे वगैरे अंगात चढतात. ही पकडे ती.
ही अळबी ना भाजी मस्त लागता.
ही पण विषारी नाहीत ना?
ही विषय रान अळबी.
ठीक आहे, इकडे दोन. ही असत अळंबी आणि हा असा आपला लक्की. तकडे दोघ जण, तिघ जण तकडे तकडे तिघ जण त्या साईडला, ते पुढे आहेत.
हं. काय जंगल आहे.
रान भरपूर वाढला पण.
कोणती बाबूची ना.
इकडे बेनला नाही ना, पण ही वाट आता छोटी. पुढसून बेना आपण,
हा.
पुढसून बेना
पुढे गेला कसा.
जागा पुढे असा बेनला.
चावी तुझ्या पॅन्टीच्या खिशात ठेवा.
हा
घरा बांधून झाला आता.
ही असत सुरूची झाडा आणि या साईडला काजीची पूर्ण वेलीनी गुरपटान गेली आहेत. झाडा दिसत नाही बा, पूर्ण वेलीच्या वेली आहेत.
रानटी हा.
ही आपली झाडा काजीची सगळं वेलकाड बघा झाला कडे.
मेलेले सगळा खाली.
नमस्कार मंडळी, मी Sid Hirlekar तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या Kokani YouTube Adda चॅनलवरती. तर मंडळी, व्हिडिओ बनवण्याचं कारण असा काय एवढा खास नाही, पण म्हटले जरा परड्यात चाललो म्हणून छोटंसं व्लॉग बनवते टाइमपास म्हणून. तर आता आम्ही चाललो आमच्या परड्यात मळी आहेत. तर तुम्ही बघशाल बाहेरपर्यंत किती या रान वाढला आता. आणि माझ्या वांगडा कसा आजी ठीक आहे मागून येता. पूर्ण इकडे रान जाम झाला, नेहमीनं पूर्ण बेना असता इकडे. आणि आता बघा सगळे रिक्ता बघा लकी.
ही असत आकाईची झाडा. आकाई येता नाही की?
काचेची.
हां, आकाईची झाडं ही पूर्ण या साईडला जाम झाली होत, पहिली नाही होती एवढी.
पुन्हा झाडा कमा दकडे दकडे
त्या साईडला बनत तकडे बनत लाकडा मजबूत असं याची. चल आपल्याला की चल गो.
रस्ते वेगळे.
तर ही असा आपली वाट जरा पण काय दिसणार नाही, सरळ जाऊचं आपण. रान भरपूर वाढलं इकडे. पुढे काय ना, पुढे असा वाट जराशी, पण ह्या साईडला नाही वाट. या आरामात ये, चल गो, चल चल.
ती वाट होती खालतून ती काय.
ही झाली बंद, तकडनं खालना होती पहिली वाट, इथून खालसून होती, साप जाम झाली ती झाडांनी. चल
चल गो.
चल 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 चल. इकडनं बघा किती रान वाढलं या साईडला. आता पुढे मेन वाट आपली. ही असत आबा मामाची कलमा. पहिली वाट त्या साईडने होती, ती पण जामच झाली पूर्ण, वेलकाट वाढला त्या साईडला पण. अशी वाट होती सरळ जाऊ. तर मंडळी आमचे माड आहेत मळीमध्ये, बघूया माडाखाली काय पडलेला वगैरे असतात तर, नाहीतर माडावरती काय नारळ असतील तर आपलं भरत मामा एका बोलवता लागत पाडूसाठी. तर सध्या तरी आम्ही बघून येतो माडावर काय हा काय. तर ह्या साईडने पूर्ण बॅना आणि त्या खालच्या साईडला आपले माड असत. एकच माड दिसता इथून, हा दुसरं अजून खाली गेल्यावर तुम्ही बघशाल. ही अशी वाट गेली आहे समुद्रावरती इकडनं.
आणि या साईडला आपल्या मित्रांची घरात पेडणेकरी बंधू आपले. तकडनं हकडनं जाऊच लागत नाही या साईडने. ही आजी चालता पुढे. तकडनं वाटा पुढसून काही नाही चाललं. मागसून पण वाट होती ना त्या साईडने, पण त्या गोल फिरून जाऊचं लागतं त्याला. तरी पण ऊन नाही आज. हां, तर मागच्या साईडने वाट नाही भेटली. आता परत आमची जुनी जी वाट होती त्यातून जाऊन बघतो वाट असा काय, कारण काटका एवढी वाढली आहेत झुडपा, त्यामुळे भुतूर घुसा गावाचा नाही. तरी पण बघतो, ट्राय करतो वाटमे जाऊ. तर वाकाडू असा इथून आणि या साईडने पण वाट आहे. ह्याकडनं वाट आहे इथून ना, इथून चल. तर आहे ना वाटे काढत जातो भुतूर. त्या साईडने वाट होती पण तिकडे झुडूप जास्त आतमध्ये. हैसून ये, हैसून फक्त काटका बघून ये, डोळ्यात लागतील का बघ. ह्या फिरता नुसता. तर हैसून पुढे जाऊ काय खालती. वाट तर केलेली आहे लोकांनी, ह्याच्यावर ना समजता खाली काय आपल्या नारळ भेटायचे नाही आपले पडलेले. तर पण डुकरांची पावलट लागली हा, त्यांना डुकरं येतात वाटतं या साईडने. असा वडा की पिंपळ आहे काय माहिती. ह्यो वडा ना गे, ह्यो वडाच ना. या वडा पहिला झाड जाम छोटा होता. पहिला आम्ही ह्याचा पाणी काढून ह्या साईडने हे माड शिपव, हे आपले माड असतात ह्याचे. घरापासून जवळजवळ 15 मिनटं लांबच.
तसं हत शेळी बोंडे वगैरे हत वरती, त्याच्यावर पण काय नाही, बोंडे 2-3 हत, ह्याच्यावरती शेळी दिसतात. पण माड काय जवळच इलो हा, मरक झालो हा, तरी पण हत वरती नारळ. भरत मामा कानू काय. आणि या साईडला पण हत, ह्याच्यावर सुकले हत, या माडावर पण दिसतात, मोठो माड आहे ह्यो. बाकी एक दोन माड होते आमचे ते मोडले. या साईडला एक होतो माड, हा एक काहीतरी होतो या साईडला. सावळा प्लस पिढे बिडे म्हणा सगळं जास्त पडा, घाण पण झाली आहे. याच्यावर पण होत, त्याच्यावर पण होत, त्या साईडला मागच्या साईडने. ह्यो माड बाय शापच जवळ येलो हा, मरा मेलो मेला तर जमा ह्यो, तरी पण हत सात हत.
मेलो मेलो चांगलं.
आणि त्या साईडला आपला हिरला असा Hirlewadi. पडलेलो नारळ काय दिसणार नाही पण
एक कसलो हा.
खैसर बघू तुला का थांब.
जमीन सांगा तुका.
हे कोपऱ्यात पण एक हा माड, यावरती काय बोंडे दिसतात. इकडे पण रान भरपूर वाढलं या साईडला. तो माड जेव्हा मी लहान होतोय तेव्हापासून हा तसंच आहे, तो काय वाढणार नाही खतपाणी घालून पण. सध्या तरी आम्ही बंदच करून टाकलो खतपाणी घालूचा. इकडे इकडे डुकरांची पावलं टाके, डुकरं येतात वाटतं, डुकरांची पावलं टाक या साईडला.
डुकराची.
तर राहिल्या 8 माडांपैकी 4 माडांवरती नारळ हत. तर बघूया भरत मामा भेटता का पाडूक, तिकडं टाईम भेटा तसं तो येत. तर बघा मागच्या साईडने कसं दिसतं, एकदम एकदम रान रान, मॅन वर्सेस वाईल्डसारखी फिलिंग येतात जंगलामध्ये येल्यासारखी. जंगलच आहे तसं पण तरी इकडे. तर काय भेटला नाही, एक काहीतरी मुरटा भेटला आजीच्या हातात हा.
कसलं दिसतं
काय
तुम्हाला कोण जात येऊ टाकतोय येऊ टाकतोय.
नारळ हा. चल ना घेऊन चल ना.
नको.
तर आता चलो घराक. बघा या गावला कोणत्या नजरेक पडला नाही वाटता. पैसा पाणी असा भुतूर मुरटा आपण वाकडो नारळ.
नसतं.
वास काढता पावलटीचो. एका डुकरा भेटतली आताशी.
म्हणजे घरांसारखे पाय कोणत्या लागले.
बरं नाही डुकरांची आधी बारकी पावलटा आहे ना. वर चल, वरच्या साईडला सांभाळून. तर ही पण वाट हा. मे महिन्यात बेनी असता पूर्ण पत्र.
चढी होती चढी ना.
अकडनं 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 त्या साईडला चल, आता आकडो गावतलो पुढे. डुंगले चढ तर पाय मोडले.
आता दाखवत
सरळ चल ते ना, उजव्या साईडला चल, आकड्याकडे जात राहायचं सरळ.
आता दाखवत मोठी
तर ही आपली आता जुनी वाट. धडपडाक होता बुजुरा आता आकाडो. चला इलवत्यात वाटेन जाऊया, जास्त उचापती करूया नको. चल गो चल. कलमा. तर इथून 10 मिनटाच्या अंतरावरती, 10 पण नाही, 7-8 मिनटं पकडा, इथून आपलं समुद्र.
वरती गेल्यावर समुद्र दिसत, वरती गेल्यावर समुद्र दिसत.
नाही बॅना असत तर काय नाही, तू 5 मिनिटात पण पोहोचशील.
कसा जाता बघा मटकं जा. चल गो चल, आकडे इल्ला ना वाटतं या. तर आम्ही जुन्या वाटेन जात नाही हो, आपली जी ही वाटा नवीन जैसून आम्ही आता येलो त्याच वाटेने आता घरात जातो. पायाखालती काय असत तर एकदम भीतीचा. हा ऐसून ऐसून नको नको, तिकडे वाट नाही, नाही नाही वाट नाही, थंय अडकतला खालती जाऊन. तर हैसून रोड होतलो हा, बघू आपले मामा लोक, सगळे मामा लोक प्रयत्न करतात वाडीतले, आपल्या खोतवाडीतले. हैसून जर रोड झालो तर चांगलं होता, कारण पावसाळ्यामध्ये आमचा जो मेन रोड हा खोतवाडीचो, तर थंय पूर्ण पाणी भरता पावसाळ्यामध्ये, म्हणजे येऊ जाऊ काय भेटत नाही. तर आमका ह्यो एकच रोड हा, थंयसून आम्ही येऊ जाऊ शकतो. तर त्यासाठी आपले मामा लोक खटपटी करतात. तर जंगलातून येताना बघा हे असे किडे वगैरे अंगावर चढतात. आणि ही असत आमची सुरूची झाडा, हैसून परडा चालू होता त्या वरपर्यंत जाता त्या साईडला. आता जाऊ तिकडे पॉसिबल नाही, कारण काटेरी झाडं पण भरपूर आहेत, तर फाळाक होताला आता वरती गेलं असतंय. तर ह्या कोणाक बघून पळाला तिकडसून. चल
येतच कोणा चल
ते गाय बांधलाय ना त्यांनी, गाय बियाला असताला.
चल इकडे पुढे येणार आता ते सोडून लावायची,
चल नाही तिकडे जातात ना हिरल्यात.
सोडून लावायची.
ही बघा वाट, ही फुला, ही कसली फुलं आहेत गे? ही फुलं कसली आहेत?
तिळाची रानती
वास बघ खराब आहे एकदम.
रानती होती.
एका काय रानतीळ म्हणतात त्या फुलांका. चल चल, ते गाय ना, गाय ना म्हणून जाणार नाही पुढे.
चल गो आता बघा.
<laughs> ते का बघून पळाला का.
चल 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 चल
एकाकडे गाय हा
चल काय नाही.
त्या साईडला, ते बघा त्याका बघून पळाला का.
काय खात
तर बघता हेंका पाणी काय गावतलं, हेंका पाणी नाही भेटत कडेन. एका एका मार मार, एका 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 मार. बघा दोरी बघ गुरपडत पायात. चल गो ये मागे. ही पाडी या,
हे मरतीच आमका घालते.
ही सगळी तांडलांची कंपनी.
पारू.
तो तिकडे पाणी
नारळ आमेला नारळ. तिकडे दोघ जण आहेत त्या साईडला.
वर असा घातल्या.
तर ही असा मदन मामाची बावडी.
पाणी खोला काय?
पाणी भरपूर हा.
हं. आता पावसाचा म्हणून.
यावरती छत टाकलेला कारण पतारो आतमध्ये पडता झाडांचो.
आणि घरची बायको आहे.
तर आता हे येऊन बसलो मदन मामाच्या खळ्यामध्ये आणि पाय फाळले आहेत ते आता दिसणार नाही, उद्या दिसतील. असे लाईनी लाईनी उठले असतील. पार्थाचा भात दोन कुणग्याचे एक कुणगो केला ना मोठो.
पाकरा म्हणता काय ठेवलं नाही.
काय म्हणतो?
पाकरा काय ठेवत नाही. पाकरा खाऊ एवढंच झालं.
होय दिला आता या.
गोजी खत तयार झाला की सुद्धा पाकरा खाते.
चला तर मंडळी, व्हिडिओचा मी एंड करते. तुमका व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा. तर भेटाय नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.